नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी पोलीस भरतीला विचारले जाणारे महत्त्वपूर्ण PYQ. असे PYQ पाहणार आहोत जे 3 ते 4 वेळा विचारले गेलेले हे PYQ आज आपण पाहणार आहोत. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण रोज सकाळी 8 वाजता 20 ते 30 PYQचा व्हिडिओ अपलोड करणार आहेत. चला मग आता सुरू करूयात. प्रश्न क्रमांक पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? पर्याय क्रमांक 1 14 एप्रिल 1890, 2 14 एप्रिल 1891, पर्याय क्रमांक 3 14 एप्रिल 1892, पर्याय क्रमांक 4 14 एप्रिल 1889. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 14 एप्रिल 1891 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. हा प्रश्न तब्बल 3 वेळेस विचारण्यात आलेला प्रश्न आहे. 20 2017, 19 आणि 20 2021. प्रश्न क्रमांक दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? पर्याय क्रमांक 1 महू, 2 नागपूर, 3 रत्नागिरी, 4 सातारा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महू. महू येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडिलाचे नाव काय होते? पर्याय क्रमांक 1 रामजी, 2 भीमराव, 3 कृष्णाजी, 4 लक्ष्मणराव. त्यांच्या वडिलाचे नाव होते पर्याय क्रमांक 1 रामजी. रामजी हे त्यांच्या वडिलाचे नाव होते. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? पर्याय क्रमांक 1 रमाबाई, 2 भीमाबाई, 3 जिजाबाई, 4 सावित्रीबाई. पर्याय क्रमांक 1 रमाबाई. रमाबाई हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी होती. भीमाबाई ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आई होती. जिजाबाई हे छत्रपती शिवाजी महाराज यांची आई होती. सावित्रीबाई सर्वांनाच माहीत आहे. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भीमाबाई हे बाबासाहेब आंबेडकर यांचे आईचे नाव आहे. प्रश्न क्रमांक 5वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव काय होते?
पर्याय क्रमांक 1 आंबेडकर, 2 पाटील, 3 कांबळे, 4 सकपाल. बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव हे सकपाल हे होते. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे सकपाल. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणता बिरुद दिले? पर्याय क्रमांक 1 म्हणजे ते काय होते? पर्याय क्रमांक 1 समाजसुधारक, 2 भारतीय राज्यघटना शिल्पकार, 3 क्रांतिकारी, 4 राष्ट्रपिता. बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखल्या जाते. पर्याय क्रमांक 4 राष्ट्रपिता. राष्ट्रपिता हे महात्मा गांधीला दिलेली पदवी आहे, म्हणजे उपाधी आहे. ही उपाधी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिली आहे. प्रश्न क्रमांक 7, संविधान सभेचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? हे सर्वांनाच माहीत आहे. संविधान सभेच्या मसुद्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. प्रश्न क्रमांक 8, डॉक्टर आंबेडकर यांनी कोणती वृत्तपत्र सुरू केले? पर्याय क्रमांक 1 केसरी, 2 मूकनायक, 3 दीनबंधू, पर्याय क्रमांक 4 प्रभात. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मूकनायक. मूकनायक हे वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. प्रश्न क्रमांक 9, अनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी, 2 बाबासाहेब आंबेडकर, 3 गोपाळ कृष्ण गोखले, 4 लोकमान्य टिळक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक लिहिले. प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणती चळवळीचे नेतृत्व केले? पर्याय क्रमांक 1 भारत छोडो. भारत छोडो हे आंदोलन महात्मा गांधी यांनी याचे नेतृत्व केले. दांडी मार्च याचे पण महात्मा गांधींनीच केले. पर्याय क्रमांक 4, खेडा आंदोलन याचे पण महात्मा गांधी यांनी नेतृत्व केले. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चवदार तळ्याचे सत्याग्रह हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याचे नेतृत्व केले. प्रश्न क्रमांक 11वा, डॉक्टर बाबासाहेब यांनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला? पर्याय क्रमांक 1 हिंदू, 2 जैन, 3 बौद्ध, पर्याय क्रमांक 4 शीख. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बौद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध समाजाचा धर्माचा स्वीकार केला. हा प्रश्न 2016, 18 आणि 22 तब्बल 3 वेळेस विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 12वा, डॉक्टर बाबासाहेब यांनी बौद्ध धर्म कधी स्वीकारला? हा प्रश्न 2015 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 1 1995, 2 1956, पर्याय क्रमांक 3 1957, पर्याय क्रमांक 4 1958. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. प्रश्न क्रमांक 13, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर कोठे केले? पर्याय क्रमांक 1 दिल्ली, 2 मुंबई, 3 नागपूर, 4 पुणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नागपूर. नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्मात धर्मांतर केले. प्रश्न क्रमांक 14वा, डॉक्टर बाबासाहेब यांचे निधन कधी झाले? पर्याय क्रमांक 1 1954, पर्याय क्रमांक 2 1955, पर्याय क्रमांक 3 1956, पर्याय क्रमांक 4 1957. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले. प्रश्न क्रमांक 15वा, आंबेडकर यांचे स्मारक चैत्यभूमी कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 नागपूर, 2 पुणे, 3 मुंबई, 4 औरंगाबाद. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुंबई. मुंबई येथे बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक चैत्यभूमी आहे. हा प्रश्न 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे.
प्रश्न क्रमांक 16वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले शिक्षण कोठे झाले? म्हणजे प्राथमिक शिक्षण कोठे झाले? पर्याय क्रमांक 1 सातारा, 2 दापोली, 3 मुंबई, 4 महू. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुंबई. मुंबई येथे बाबासाहेब आंबेडकरांचे प्राथमिक शिक्षण झाले. प्रश्न क्रमांक 17वा, मूकनायक वृत्तपत्र हे कधी सुरू झाले? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1918, पर्याय क्रमांक 2 1919, पर्याय क्रमांक 3 1920, पर्याय क्रमांक 4 1921. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1920 साली मूकनायक हे वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. आणि हे मूकनायक वृत्तपत्र सुरू करण्यामागचं कारण म्हणजे दलितांचे हक्क आणि दलितांसाठी आवाज उठवण्यासाठी हे मूकनायक हे वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 18वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे नाव कोणते? पर्याय क्रमांक 1 भीमराव, 2 भीम, 3 भीमाजी, 4 रामजी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भीमराव. भीमराव हे आंबेडकरांचे दुसरे नाव आहे. प्रश्न क्रमांक 19वा, बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न कधी मिळाला? पर्याय क्रमांक 1 1888, 2 18, पर्याय क्रमांक 1 1988, पर्याय क्रमांक 2 1989, पर्याय क्रमांक 3 1990, पर्याय क्रमांक 4 1991. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1990 साली बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिला. म्हणजे एखादा व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्यांना पुरस्कार देणे म्हणजे मरणोत्तर. 1990 साली बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला. प्रश्न क्रमांक 20वा, बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले काय होते?
पर्याय क्रमांक 1 पंतप्रधान. पंतप्रधान नेहरू होते, पंडित जवाहरलाल नेहरू. पर्याय क्रमांक 2 कायदेमंत्री. कायदेमंत्री हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले कायदेमंत्री आहेत आणि गृहमंत्री म्हटलं तर सरदार पटेल हे गृहमंत्री होते. प्रश्न क्रमांक 21वा, बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या करारावर सही केली? पर्याय क्रमांक 1 पुणा करार, पर्याय क्रमांक 2 दिल्ली करार, पर्याय क्रमांक 3 लखनौ करार, पर्याय क्रमांक 4 अलाहाबाद करार. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पुणा करार. पुण्या करार म्हणजे पहिले गोलमेज संमेलनानंतर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीत हे करार झाला होता. या करारावर महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वाक्षरी केली होती. प्रश्न क्रमांक 22वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता विषय PhD केली आहे? पर्याय क्रमांक 1 अर्थशास्त्र, 2 राज्यशास्त्र, 3 कायदा, 4 समाजशास्त्र. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अर्थशास्त्र. आंबेडकरांनी अर्थशास्त्रामध्ये PhD केली आहे. हा प्रश्न 2022 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 23वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता नारा दिला? पर्याय क्रमांक 1 स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. हा नारा लोकमान्य टिळक यांनी दिलेला हा नारा आहे. जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनी दिला. पर्याय क्रमांक 3 शिक्षण शिक्षण घ्या, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला आणि इन्कलाब जिंदाबाद हा नारा शहीद भगतसिंग यांनी दिला. प्रश्न क्रमांक 24वा, बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणती सभा स्थापन केली? पर्याय क्रमांक 1 सत्यशोधक समाज, पर्याय क्रमांक 2 बहिष्कृत हितकारिणी सभा, पर्याय क्रमांक 3 प्रार्थना सभा, पर्याय क्रमांक 4 सेवा सदन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बहिष्कृत हितकारिणी सभा ही बाबासाहेब आंबेडकर यांनी सभा स्थापन केली. प्रश्न क्रमांक 25वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आत्मचरित्र कोणते? पर्याय क्रमांक 1 माझे पुस्तक, 2 वाटचाल, 3 माझा जीवन प्रवास, 4 प्रतिज्ञा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 माझे शिक्षण हे आंबेडकरांचे आत्मचरित्र आहे. हा प्रश्न 2018-20 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 26वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या परिषदेत अस्पृश्याच्या लोकांच्या हक्काची मागणी केली? पर्याय क्रमांक 1 गोलमेज परिषद, 2 काँग्रेस अधिवेशन, पर्याय क्रमांक 3 लखनौ अधिवेशन, पर्याय क्रमांक 4 त्रिपुरा अधिवेशन. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गोलमेज परिषद. 1931ची ही गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांच्या हक्कासाठी मागणी केली. प्रश्न क्रमांक 27वा, आंबेडकर यांचे शिक्षण कोणत्या शिष्यवृत्तीमुळे झाले? पर्याय क्रमांक 1 टाटा, 2 सयाजीराव गायकवाड, 3 गांधी, 4 नेहरू. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सयाजीराव गायकवाड. प्रश्न क्रमांक 28वा, बाबासाहेब यांनी भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्षपद कधी स्वीकारले? हा प्रश्न 2020 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 1 1946, पर्याय क्रमांक 2 1947, पर्याय क्रमांक 3 1948, पर्याय क्रमांक 4 1950. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1948 साली आंबेडकरांनी संविधान सभेचा म्हणजे भारतीय संविधान सभेचा मसुदा सभेचे अध्यक्षपद हे स्वीकारले.
प्रश्न क्रमांक 29वा, भारतीय संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड कोणत्या प्रांतातून झाली? पर्याय क्रमांक 1 मुंबई प्रांत, 2 बंगाल प्रांत, 3 मद्रास प्रांत, पर्याय क्रमांक 4 पंजाब प्रांत. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बंगाल प्रांत. बंगाल प्रांतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड झाली होती. प्रश्न क्रमांक 30वा व 11 लास्टचा पर्याय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संसदेत कोणत्या सभागृहाचे सदस्य होते? पर्याय क्रमांक 1 लोकसभा, फक्त लोकसभा. पर्याय क्रमांक 2 फक्त राज्यसभा. पर्याय क्रमांक 3 लोकसभा व राज्यसभा. पर्याय क्रमांक 4 कोणतेही नाही. याचे उत्तर आहे लोकसभा व राज्यसभा या दोन्ही सभेचे आंबेडकर हे सदस्य होते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.